राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय सन्माननीय आमचे मार्गदर्शक अजितदादा पवारसाहेब यांचे विचार, यांनी केलेला विकास जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याकरता राज्याचे रा आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय तटकरे साहेब हे Maharashtra दौऱ्यावर आहेत. त्यांचा झुंझावात पाहता की संबंध Maharashtra ते पिंजून काढत आहेत. मराठवाड्यातून ते Solapur दौऱ्यासाठी ये येत्या एकवीस तारखेला सोमवारी दुपारी दोन वाजता Solapur शहरामध्ये प्रवेश करतील. दुपारी दोन वाजता हुतात्मा स्मृती मंदिर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Solapur शहरचे सर्व पदाधिकारी, सर्व प कार्यकर्ते, सर्व फ्रंटल सेलचे अध्यक्ष आणि माझे सर्व सहकारी यांची एक महत्त्वपूर्ण बैठक आदरणीय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब हे घेणार आहेत. त्यांच्यासोबत राज्याचे महिला अध्यक्षा, त्याचबरोबर युवक अध्यक्ष, त्याचबरोबर विद्यार्थी अध्यक्षा, त्याचबरोबर फ्रंटल सेलचे सर्व प्रमुख या दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्याकरता मी असेल, माझे सहकारी कार्याध्यक्ष जुबेर बागवान असतील, फ्रंटल सेलचे सर्व प्रमुख असतील, विधानसभेचे सर्व अध्यक्ष असतील, हे सर्वजण यासाठी मेहनत घेतात. मेळाव्यामध्ये आदरणीय प्रदेशाध्यक्ष येतात म्हणलं तर अनेक लोकांचा प्रवेश देखील त्या याच्यामध्ये होणार आहे. प्र प्रवेश कोणाचा होणार आहे त्या दिवशी आपल्याला समजेल. महापालिका डोळ्यासमोर ठेवूनच या येत्या काळामध्ये सर्व पदाधिकारी कार्यकर्ते निश्चितच परिश्रम करतील असं मी अपेक्षा व्यक्त करतो.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year twenty twenty five. Courses offered: Computer Science Engineering, Electronics and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, Mechanical Engineering, Civil Engineering. Diploma courses: Mechanical Engineering, Electrical Engineering, M Tech, Water Resource Engineering, M C A, Masters in Computer Application.
Big C ची ठळक वैशिष्ट्ये.
डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा, वायफायची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टंट.
संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने, अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एकतीस सत्तावन्न. प्रोफेसर अझिरुद्दीन पेरमपल्ली, नव्याण्णव बावीस शून्य सहा सत्याहत्तर चव्वेचाळीस. प्रोफेसर अभिजित धावळे, सत्याहत्तर सदुसष्ट शून्य चार बासष्ट एकोणीस.
मिस्टर श्रीनिवास जोग, त्र्याण्णव बहात्तर शून्य शून्य एक्क्याऐंशी चाळीस. Address Kegaon, Solapur. President Ravindra Gaikwad, secretary Anamika Gaikwad.